जुन्नरच्या राजुरी येथे नुकतंच संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थेच्या वतीनं महाराजस्व अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यवसाय मार्गदर्शन, बचत गट मार्गदर्शन, व्यक्तिगत लाभ योजना आदी कार्यक्रम या निमित्तानं संपन्न झाले.
जुन्नर तालुक्यातील राजुरी इथं नुकतंच संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थेच्या वतीनं महाराजस्व अभियान राबविण्यात आलं. यात अल्पसंख्याक समाजातील युवकांसाठी व्यवसाय मार्गदर्शन शिबिर, महिला बचत गट मार्गदर्शन कार्यशाळा व शासनाच्या व्यक्तिगत लाभाच्या योजनांसाठी जनजागृती इत्यादी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी बापट यांचं ओ एम डी हाजी गुलाब नबी शेख यांच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, मंत्रालयातील प्रधान सचिव श्याम तागडे, जिल्हा परिषद सदस्या स्नेहलताताई शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये अल्पसंख्याक तरुणांसाठी विविध शासकीय योजनांचा प्रचार व प्रसार, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळांतर्गत शैक्षणिक कर्ज व इतर योजना, बेरोजगारांसाठी रोजगार व मुद्रा लोन योजनेवर मार्गदर्शन करण्यात आलं. आमदार शरददादा सोनवणे व इतर मान्यवरांची भाषणं झाली. आपला उद्देश स्पष्ट करताना आमदार शरददादा सोनवणे म्हणाले, या मेळाव्यासाठी युवकांचा फार मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला.
विशेष प्रयत्न आजच्या याच्यामध्ये केला आहे, पण बदल मात्र निश्चित अपेक्षित आहेत. केवळ मेळावे घेऊन किंवा निश्चितपणे मुलांना त्या ठिकाणी ऊर्जित अवस्थेला आणून चालणार नाही. त्यांना भरभक्कम ठोसपणे त्यांना परमनंट करणं, त्यांना असलेल्या त्यांच्या नियोजित असलेल्या उद्याच्या जडणघडणी आणि खर्चाच्या दळणवळणाच्या बाबतीमध्ये त्यांच्या दैनंदिन असलेल्या सर्व कार्यभारामध्ये त्यांची नोकरी ही सक्षम असणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, हे धोरण खरं तर इथून पुढच्या कालखंडामध्ये अति महत्त्वाचं मला वाटतं. आणि या सगळे बदल हे मला कल्पना आहे की या साठ वर्षामध्ये जेवढी काही लोकसंख्या झपाट्याने मधल्या पंचवीस वर्षामध्ये वाढली, आलेल्या वितरणावरचा किंवा उद्याच्या होणाऱ्या पुरवठ्यावरचा जो त्या ठिकाणचा भार आहे किंवा लोड आहे तो शासनाने समजून घेऊन फार कमी वेळामध्ये या तरुणाईला योग्य त्या पद्धतीचा सक्षम असलेली ताकद शासनाने आणि केंद्र शासनाने पुरवावी. निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी हातात हात घालून विकासाच्या आणि लोकांच्या व्यवस्थेसाठी सक्षम करण्याच्या दृष्टीने भारताच्या आणि भारताच्या राष्ट्राच्या हितासाठी या तरुणांच्या मागे आम्ही सगळी मंडळी उभे राहणार आहोत.
नाही, मुख्यतः आज जो मेळावा झाला की अल्पसंख्याकांच्या विकासासाठी, अल्पसंख्याकांच्या विकासाच्या दृष्टीनेच मी बोलेन की अल्पसंख्याक मुला मुलींनी अभ्यासाकडे जास्त लक्ष पुरवावे, शिक्षण घेण्याकडे त्यांनी जास्त आपलं लक्ष केंद्रित करावे. त्यासाठी आम्ही पहिल्या वर्गापासून शिष्यवृत्ती देतो. तर technical education, medical education, higher education सर्वमध्ये उच्च शिक्षणासाठी पण आम्ही शिष्यवृत्ती देतो, त्याचा लाभ घ्यावा.
आणि शिक्षणातून त्यांनी मग बाकी सर्व क्षेत्रामध्ये प्रगती करावी, हे हे मला सांगावं असं वाटेल.
तर सुमारे एकवीस कंपन्यांच्या वतीनं हजारांवर तरुणांच्या मुलाखती घेतल्या, त्यांना रोजगार दिला. तर बँक ऑफ महाराष्ट्र, कॅनरा बँकाच्या अधिकाऱ्यांनी मुद्रा लोन योजनांची माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल समाधान व्यक्त करताना ओएसओ शेख साहेब म्हणाले, अशा प्रकारचे मेळावे आणि जनजागृतीचे कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घडून आल्यास ग्रामीण भागातील तरुणांचे प्रश्न सुटण्यास मोठी मदत होईल.
मी संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थाचा मुख्य मार्गदर्शक आहे आणि माझे हे सगळे सोबती आहेत. हे महबूब काझी सर हे आमच्या सोबतीला असतात आणि हे बाकीचे आमचे सगळे सभासद मंडळी. आजचा हा जो कार्यक्रम आहे, अल्पसंख्याक विकास योजना मार्गदर्शन व रोजगार मेळावा, तर हा कार्यक्रम जो आहे जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातल्या अल्पसंख्याक समाजातील बेरोजगार युवकांना नोकरीची संधी मिळावी या दृष्टिकोनातून हा रोजगार मेळावा घेण्यात आला आहे. आणि तसंच अल्पसंख्याक विकास विभागाचे इतर योजना जे लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, त्या योजना डिपार्टमेंटच्या मार्फत आणि या आमचे संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था यांच्या मार्फत संयुक्त विद्यमाने हे लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा एक टार्गेट होता आणि ते आम्ही ते आज अचीव केलेलं आहे. आज दिवसभरात जवळ जवळजवळ आठशे सव्वा आठशे बेरोजगार युवकांना नोकरीची संधी मिळाली आणि त्यांना प्लेसमेंटचं लेटर मिळालेलं आहे.
आमच्या गावात अ, महारोजगार अ, मेळावा आयोजित केल्यामुळे सर्वांना खूप फायदा हो- होईल. अ, आजकाल जॉब लवकर भेटत नाही, त्यामुळे इथेच अ, संधी प्राप्त केल्यामुळे सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो आणि अशी संधी खास करून महिलांसाठी खूप फा- फायदा फायदेमंद आहे ही ही संधी, त्यामुळे सर्वांचा आभार मानतो.
आजचा जे मेळावा झाला आहे ते आमच्या जुन्नर तालुक्यात किंवा मुस्लिम समाजाचे जे लोक आहेत, ते जे बेरोजगार लोक आहेत त्यांना एक सुवर्ण संधी इकडं भेटत आहे. तसेच जे काही बिझनेस करण्यासाठी उत्सुक आहे त्यांनाही इकडं बिझनेस सुरू करण्यासाठी या मेळाव्यातून लोन देण्याची एक सुवर्ण संधी आहे.
प्रतिनिधी बाबा इनामदारसह cameraman Shankar Nare, N T V news, Junnar.